नमस्कार. कथामृतच्या माझ्या सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार. आणि नवरात्रोत्सव आता सुरू आहे. आज अष्टमी. आपण रोज रोज आई महालक्ष्मीची पूजा करतोय. कोणी हवन करतायत, कोणी ग्रंथाचं वाचन करतायत. तर अनेक पद्धतीनं आपण देवीची सेवा करतोय. तर देवीला काय मागायचं, देवीकडं काय प्रार्थना करायची, तर तिच्यासमोर हात जोडायचे आणि म्हणायचं, हे देवी, मजकडून दररोज हजारो अपराध घडतात. हे परमेश्वरी, हा माझा दास आहे असं समजून मला क्षमा कर. ही माझी लेक आहे असं समजून तू मला क्षमा कर. आवाहन कसं करायचं हे मला माहीत नाही, विसर्जन कसं करायचं हे मला माहीत नाही, तसेच पूजा कशी करायची हेही मला माहीत नाही. हे परमेश्वरी, मला क्षमा कर. हे देवेशी, मंत्ररहित मी जी पूजा केलेली आहे ना, ती मंत्ररहित आहे, क्रियारहित आहे, भक्तिरहित आहे. पण हे देवी, माझ्या बाबतीत ही परिपूर्ण ठरो. जरी देखील हे मंत्ररहित, क्रियारहित आणि भक्तिरहित असेल तरी देखील तू मला आशीर्वाद दे. तू नेहमी माझ्या पाठीशी राहा. माझ्यासारखा पापी कुणी नाही आणि तुझ्यासारखी पापनाशिनी कुणी नाही, हे जाणून हे महादेवी, तुला योग्य वाटेल ते कर. शेकडो अपराध करूनही जगदंब असा घोष करणाऱ्यास जी गती प्राप्त होते ती ब्रह्मादी देवांना देखील प्राप्त होत नाही. हे जगदंबे, मी अपराधी असून तुला शरण आलो आहे. आता माझ्यावर तू दया दाखवावीस. पहा, तुझी जशी इच्छा असेल त्याप्रमाणे कर. अज्ञानामुळे, विस्मृतीमुळे आणि भ्रांती झाल्यामुळे माझ्याकडून जे कमी जास्त घडले असेल त्याची हे देवी क्षमा कर. हे देवी, माझ्यावर प्रसन्न हो. हे कामेश्वरी, हे जगन्माते, हे सच्चिदानंद स्वरूपिणी, या पूजेचा, मी जी पूजा केलेली आहे त्या पूजेचा आनंदाने स्वीकार कर. हे परमेश्वरी, प्रसन्न हो.
अशी प्रार्थना आपण जगदंबेला करायची. आणि खरंच आपण अज्ञानी आहोत. आपण पूजा करताना किती असं ज्ञान असतं हो आपल्याला मंत्रांचं, किंवा कोणती क्रिया आता करावी ह्याचं तरी कुठं ज्ञान असतं का? अगदी फार अगदी भक्तीनं भावभक्तीनं करतो का आपण? आपण संसारिक माणसं आहोत, थोडंफार संसारात लक्ष असतंच पूजापाठ करताना. पण असंही असताना हे देवी तू आम्हाला क्षमा कर आणि आम्ही जी काही पूजा केलेली आहे ती मान्य करून घे. आज अशी देवीची प्रार्थना करा. बघा, नक्कीच देवी आपल्या लेकराला सगळे आपल्या लेकराचे अपराध क्षमा करून ते अपराध पोटाशी घालून आपल्यावर कृपा करणारच. तर मंडळीनो, आता आपण इथंच थांबूया आणि उद्या आणखीन एक कथा घेऊन आपण भेटूया. तोपर्यंत राम राम.